शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या, शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहे. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. नमो शेतकरी PM किसान योजनेचे दोन्ही हप्ते एकत्र 4000 रुपये मिळणार. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. नेमका हप्ता कधी आणि किती वाजता जमा होणार आहे, सविस्तर अपडेट पुढे पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. खरीप पेरणीची गती वाढली, सोयाबीन तूर कापसाला शेतकऱ्यांची पसंती. हिंगोली जिल्ह्यामध्ये 2,22,000 हेक्टरवर पेरा, पावसाने मिळाला पिकांना दिलासा, शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण. 49,000 शेतकऱ्यांना मिळाले 103 कोटी रुपये, शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण. यामध्ये परभणी, गंगाखेड, पालम, पूर्णा, जिंतूर, सेलू, पाथरी, मानवत आणि सोनपेठ तालुक्यातील शेतकऱ्यांचा समावेश आहे. 49,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तब्बल 103 कोटी रुपये जमा झाले असल्यामुळे शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळाला आहे. त्याचबरोबर अजून कोणकोणत्या जिल्ह्यातील आणि कोणत्या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा करण्याचे काम सुरू झाले आहे, अशा सर्व पात्र जिल्ह्यांची आणि तालुक्यांची यादी आपण पुढे पाहणार आहोत. त्याकरिता फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. तब्बल 9 महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होण्यास सुरुवात. 3 आठवड्यांच्या विश्रांतीनंतर पावसाची हजेरी, बळीराजाच्या आशा उंचवल्या.
राज्यामध्ये खरीपाच्या पेरण्यांना वेग, 56 लाख हेक्टरहून अधिक पेरणी, सर्वाधिक लागवड सोयाबीनची.
शेतकऱ्यांना देखील पावसाची प्रतीक्षा होती, त्यानुसार तब्बल 3 आठवड्यांच्या विश्रांतीनंतर पावसाची हजेरी पाहायला मिळत आहे.
मान्सूनने राज्यातील बहुतांश ठिकाणी हजेरी लावली असून आता राज्यामध्ये खरीपाच्या पेरण्यांना वेग आला असल्याचे चित्र आहे.
शेतकऱ्यांना काहीसा दिलासा. 8,500 कोटीचा महामार्ग आम्हाला नको, धान्य देणारी काळी आई हीच खरं शक्तिपीठ, बच्चू कडूंचा फडणवीसांवर प्रहार.
मान्सून सुसाट, यंदा 9 दिवस आधीच संपूर्ण देशामध्ये सक्रिय, दरवर्षीपेक्षा तब्बल 9 दिवस आधीच संपूर्ण देश व्यापला.
शक्तिपीठ महामार्गावरून सत्ताधारी आणि विरोधक आमने सामने. आजपासून 4 दिवस 29 जिल्ह्यांना पावसाचा इशारा, 10 जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट तर 19 जिल्ह्यांना येलो अलर्ट पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना देखील दिलासा. शेतकऱ्यांकडे 31,254 कोटी रुपयांची थकबाकी, कर्जमाफी कधी होणार याकडेच लागले शेतकऱ्यांचे लक्ष. कर्जमाफी करण्याची राज्य सरकारकडे शेतकऱ्यांची मागणी. शेतकऱ्यांना थेट बँक खात्यावरती अनुदान द्या, उपराष्ट्रपती धनखड यांची केंद्र सरकारला सूचना पाहायला मिळत आहे. अनुदान देण्याची सूचना. आजपर्यंत राज्यामध्ये 62% पेरणी, मक्याची सर्वाधिक पेरणी पाहायला मिळत आहे. राज्यामध्ये आता पेरणीचा वेग वाढत असल्यास देखील सध्या चित्र आहे. जुलैमध्येही दमदार सरी, हवामान विभागाचा अंदाज. देशामध्ये 106% पाऊस पडण्याची हवामान खात्याची शक्यता. देवेंद्र फडणवीसांचं वक्तव्य, ठाकरे बंधूंनी एकत्र यावं, क्रिकेट खेळावं, जेवण करावं असं म्हणत मुख्यमंत्र्यांनी ठाकरे बंधूंची उडवली खिल्ली. राज्यामध्ये 20 लाख शेतकऱ्यांसाठी बँकेचे दरवाजे बंद, शेतकऱ्यांना पीक कर्जाची अत्यंत गरज. राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी होणार शेतकऱ्यांचा प्रश्न, कर्जमाफी करावी अन्यथा आंदोलनाचा देखील इशारा.
शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. शेतकरी मित्रांनो, पीक विम्यासाठी पात्र असलेल्या जिल्ह्यांची यादी जाहीर झाली आहे. यामध्ये पहिला जिल्हा अमरावती पाहायला मिळत आहे. अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांना राज्य सरकारने 61 कोटी रुपयांचा पीक विमा हा मंजूर केला होता. यापैकी 50 कोटी रुपये अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा झाले असून अजून साधारणतः 11 कोटी रुपये अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहेत. त्याचबरोबर अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 90 कोटी रुपये मंजूर झाले होते. यापैकी 79 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा झाले असून अजून साधारणतः 10 कोटी रुपये अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार असल्यामुळे आता अमरावती आणि अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळत असल्याचे चित्र. महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांना योग्य वेळी कर्जमाफी, दिलेला शब्द सरकार फिरवणार नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची शेतकऱ्यांना ग्वाही पाहायला मिळत आहे. माझे सरकार दिलेला आपला एकही शब्द फिरवत नाही असे स्पष्ट करून शेतकऱ्यांची कर्जमाफी नक्कीच करणार असल्याचे या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केले असल्यामुळे आता सर्वांचे लक्ष कर्जमाफी होण्याकडे लागले असल्याचे पाहायला मिळत आहे. खानदेशामध्ये जिल्हा बँका पीक कर्ज वितरणामध्ये पुढे, गरजू शेतकऱ्यांना मिळाला चांगलाच दिलासा. खानदेशामध्ये यंदा पीक कर्ज वितरणाची गती बरी असल्याचे पाहायला मिळत आहे. यामध्ये राष्ट्रीयकृत बँका पीक कर्ज वितरणामध्ये हात आखडता घेत असल्यास देखील स्पष्ट होत असल्याचे चित्र आहे. शेतकऱ्यांना खरीप हंगामासाठी पीक कर्जाची गरज. 1000 हेक्टरवरील केळी वादळामुळे भुईसपाट, शेतकऱ्यांचे मोठे नुकसान. रावेर, यावल, चोपडा, मुक्ताईनगर तालुक्यांना वादळाचा जबर फटका, शेतकऱ्यांचे मोठे नुकसान. पीक विमा काढण्यापूर्वीच पिकांचे झाले नुकसान, मदतीसाठी आता वर्षभराची प्रतीक्षा. राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून आगामी हंगामामध्ये मिळणार मदत. शेतकऱ्यांना तातडीच्या मदतीची गरज पाहायला मिळत आहे. मे महिन्यामध्ये देखील शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले होते. शेतकऱ्यांना मदतीची प्रतीक्षा कायम. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 153 कोटी रुपयांचा पीक विमा, राज्य सरकारचा महत्त्वाचा निर्णय. शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्याची अपडेट आपण पुढे पाहणार आहोत, त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. सध्या तरी आता यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. राज्य सरकारने यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्यापोटी 153 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला होता. यापैकी बहुतांश रक्कम ही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा झाली असून अजून वितरण सुरू आहे. खते उपलब्ध करून द्या, अन्यथा गोडाऊन ताब्यामध्ये घेऊ. शेतकऱ्यांनी खरीप हंगामातील पेरण्यांना सुरुवात केली आहे. मात्र पेरणीमध्ये अत्यावश्यक असलेली रासायनिक खते बाजारामध्ये उपलब्ध नसल्यामुळे शेतकरी आता अडचणीमध्ये आले असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता खते उपलब्ध करून देण्याची मागणी सध्या करण्यामध्ये येत आहे.
हिंगोलीमध्ये हळद दरामध्ये घट, सरासरी 11,500 रुपये दर, 2100 क्विंटलची झाली होती या ठिकाणी आवक. एकंदरीत जर पाहायला गेलं तर हळदीच्या दरामध्ये सध्या घट आहे. सध्या हळदीला सरासरी 11,500 रुपयांचा दर. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तातडीने आर्थिक मदत करण्याची मागणी, प्रतापराव जाधव यांनी घेतली बावनकुळे यांची भेट. बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना तात्काळ मदत करावी अशी मागणी या ठिकाणी करण्यामध्ये आली आहे. 41,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याचे 25 कोटी रुपये जमा. प्रधानमंत्री पीक विमा योजना तब्बल 9 महिने करावी लागली होती शेतकऱ्यांना प्रतीक्षा. 9 महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर 41,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 25 कोटी रुपयांची रक्कम जमा झाली असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. यामध्ये गंगापूर तालुक्यातील शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळाला आहे. अजून बऱ्याच तालुक्यांची, जिल्ह्यांची यादी पुढे पाहणार आहोत. पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर 3 महिन्यांचे रेशन एकत्रित वाटप होणार. शेतकऱ्यांसाठी तसेच नागरिकांसाठी अत्यंत महत्त्वाची सोबत दिलासा देणारीच बातमी म्हणावी लागेल, कारण की पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर आता 3 महिन्यांचे रेशन एकत्रित वाटप करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. शेतकरी व ग्रामीण भागातील नागरिकांना याचा आता चांगलाच फायदा म्हणजेच की दिलासा. राज्यातील 2 कोटी 52 लाख महिलांच्या बँक खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात. जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे 1500 रुपये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली आहे. 12 हप्ता कधी मिळणार असा प्रश्न लाडक्या बहिणींना होता. मात्र आता राज्यातील 2 कोटी 52 लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे पैसे हे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. सोबतच आता राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा आणि PM किसान योजनेचा देखील हप्ता जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना आधार अपडेटसह eKYC करण्याचे देखील आवाहन केले जात आहे. शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यावरती आता हप्त्याची रक्कम लवकरच जमा करण्यामध्ये येणार असल्याची माहिती समोर येत आहे. मागणी घटल्याने हिरव्या मिरचीचे भाव घसरले, शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण. सिल्लोड तालुक्यामध्ये रोज 500 टन मिरचीची आवक, भाव 12 वरून थेट 4000 रुपये प्रति क्विंटल दरम्यान सध्या पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांची देखील चिंता वाढत जात असल्याचे चित्र आहे. मागणी घटल्यामुळे हिरव्या मिरचीचे भाव घसरले असल्यामुळे शेतकऱ्यांचे देखील आता नुकसान होण्याची शक्यता आहे. भाव 12 वरून थेट 4000 रुपये प्रति क्विंटलवर पोहोचले असल्यामुळे दरामध्ये चांगलीच घसरण. कर्जमाफीचा निर्णय मुख्यमंत्री फडणवीस घेतील, कृषिमंत्री कोकाटे यांची माहिती. शेतकऱ्यांना कर्ज भरण्याचा दिला सल्ला. राज्यातील शेतकऱ्यांनी कर्ज भरावे असा सल्ला कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्यांना दिला असून कर्जमाफीचा निर्णय राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस घेतील अशी देखील त्यांनी माहिती दिली.
पीक विम्यासंदर्भातील महत्त्वाची बातमी आता हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. सध्या तरी आता हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट समोर येत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना राज्य सरकारने पीक विम्यापोटी 178 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला होता. तर यापैकी 172 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा झाले असून अजून साधारणतः 5 ते 5.5 कोटी रुपयांचा निधी हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार असल्याची माहिती या ठिकाणी समोर येत आहे. समोर येत असल्यामुळे आता हिंगोली जिल्ह्यातील बहुतांश शेतकऱ्यांना दिलासा मिळत असल्याचे चित्र आहे. शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा. जुलै महिन्यामध्ये राज्यामध्ये सर्वदूर पावसाचा अंदाज, शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. हवामान खात्याचा नवीन अंदाज पाहायला मिळत आहे. जुलै महिन्यामध्ये राज्यामध्ये सर्वदूर चांगला पाऊस पडण्याची देखील हवामान खात्याची शक्यता, शेतकऱ्यांना दिलासा. बांगलादेश सीमा बंद, कांदा निर्यातीला फटका. बांगलादेश सरकारने गेल्या 5 महिन्यांपासून भारतीय कांद्याच्या आयातीवर निर्बंध घातल्यामुळे भारतातून होणारी कांदा निर्यात आता पूर्णपणे ठप्प झाली आहे. याचा थेट परिणाम आता कांद्याच्या दरावर देखील होत असल्याचे चित्र. वारकऱ्यांना विठ्ठल भेटीची तर शेतकऱ्यांना पावसाची आस. खरीपातील पिके धोक्यामध्ये, दमदार पावसाची शेतकऱ्यांना प्रतीक्षा कायम. राज्यातील बहुतांश ठिकाणी आता पेरण्या पूर्ण झाल्या असल्या तरी पाऊस कधी पडणार याकडेच आता शेतकऱ्यांचे लक्ष लागले आहे. शेतकऱ्यांना आता दमदार पावसाची प्रतीक्षा लागली असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. पाऊस कधी पडणार अशी शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे. खरीपातील पिके धोक्यामध्ये असून शेतकऱ्यांना पावसाची प्रतीक्षा. पांढऱ्या सोन्याचे शेतकऱ्यांना भुरळ. 15 वर्षामध्ये कपाशीचा पेरा 16,000. गडचिरोली जिल्ह्यातील चित्र पाहायला मिळत आहे. 6,000 हेक्टर क्षेत्र यावर्षी वाढले असल्याचे देखील सध्या पाहायला मिळत आहे. 15 वर्षामध्ये कपाशीचा पेरा 16,000 सध्या असल्याचे चित्र आहे. गडचिरोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा कापसाकडे काहीसा कल. मान्सूनने 9 दिवस आधीच व्यापला आहे संपूर्ण देश. राज्यामध्ये यंदा मान्सूनने अनेक वर्षाचा विक्रम मोडला असून यंदा मान्सूनने 9 दिवस आधीच संपूर्ण देश व्यापला असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. 9 दिवस आधीच देशामध्ये मान्सूनने प्रगती केली आहे. बियाणे MRP पेक्षा जास्त भावाने विक्री केल्यास होणार आता कठोर कारवाई. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना आता बियाणे MRP पेक्षा जास्त भावाने विक्री केल्यास आता विक्रेत्यांवर कठोर कठोर कारवाई करण्यामध्ये येणार असल्याची माहिती या ठिकाणी समोर येत आहे. MRP पेक्षा जास्त भावाने विक्री केल्यास कारवाई. तर शेतकरी मित्रांनो, बातम्या कशा वाटल्या, तुमची प्रतिक्रिया काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सोबतच अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्यांसाठी आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील कोणतेही महत्त्वाचे अपडेट आले की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळणार आहे. अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्यांसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. भेटूयात आता पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.